हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, नाहीतर व्हिडिओच्या एंडला याचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे, ते तुम्ही नक्की क्रॉस चेक करा. बघा काय गणित दिलेलं आहे. जर अ ही व्यक्ती एक काम अठरा दिवसात पूर्ण करते व ब ही व्यक्ती तेच काम नऊ दिवसात पूर्ण करते, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? समजा अ ने काम केलं आहे अठरा दिवसात, ब ने तेच काम आहे, तेच काम लिहिलेलं आहे, नऊ दिवसात करतात. मी इथं लिहिलं दिवस. जसं आपण टाइम अँड वर्क ज्याला काळकाम ह्या चॅप्टरमध्ये शिकलो होतो की याचा आपण काय घेतो, लसावी घेतो, म्हणजे या दोघांच्या पाड्यामध्ये येणारी पहिली संख्या घेतो, जी की येईल अठराच्या पाड्यामधली पहिली संख्या. अठरा एक अठरा, अठराला नऊने भाग जातो म्हणून अठरा घेऊ शकता. इथे लसावी जरी चुकला तुमचा तरी काय हरकत नाही, छत्तीस जरी घेतलं तरी उत्तर चेंज होणार नाही. तर आपण काय घेतलं हे अठरा. समजा हे अठरा काम होतं त्याला, असं समजूया की त्याला अठरा खुर्च्या बनवायच्या होत्या. आता काय झालंय, एला अठरा खुर्च्या अठरा दिवसात बनवल्या, तर प्रत्येक दिवशी किती खुर्ची बनवली असणार आहे? या हा अठरा, कारण की ह्या पूर्ण अठरा खुर्च्या बनवायच्या होत्या त्याला, अठरा भागीला ह्या अठरा, म्हणजे प्रत्येक दिवशी अठरा भागीला अठरा जर केले तर अठरा एका अठरा, म्हणजे प्रत्येक दिवशी किती खुर्ची बनवली असेल, एक खुर्ची प्रत्येक दिवसा बनवली असणार आहे. सेम तसं जो ब आहे ह्याने काय केलं की अठरा खुर्च्या बनवल्यात, पण किती दिवसामध्ये, नऊ दिवसामध्ये, म्हणजे भागीला जर नऊ केलं तर नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, म्हणजे ब ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस दोन खुर्च्या बनवतो प्रत्येक दिवसाला. ठीक आहे. आता अ व ब, आता तुम्हाला कळालं की अ प्रत्येक दिवशी एकच खुर्ची बनवतो आणि ब प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवतो. जर ह्या दोघांची बेरीज केली, कारण की दोघं मिळून काम करणार आहे, तर अ व बी मिळून काय करणार आहेत, एकाच दिवसात जर काम केलं यांनी अ आणि बीने मिळून, तर एने एक खुर्ची बनवली, ब ने दोन खुर्च्या बनवल्या, म्हणजे ज्यावेळेस दोघं काम करतील त्यावेळेस दोन खुर्च्या बनतील प्रत्येक दिवसाला. हे फक्त तुम्हाला समजावं म्हणून एवढं सगळं लिहितोय मी, एवढं काही गोष्टी लिहायची गरज नाही आहे तुम्हाला एक्झाममध्ये. एक्झाममध्ये डायरेक्ट ए बी अठरा नऊ अठरा घ्या, हा पण लिहायची गरज नाही आहे, फक्त ते क्षमता काढण्यासाठी, किंवा नऊ दुनी अठरा आणि अठरा एक अठरा असं सुद्धा काढू शकता. तर आता तुम्हाला कळालं की ए आणि बी हा एक एसाठी आणि ब साठी हा दोन, एकंदरीत एक आणि दोन यांची बेरीज जर केली तर तीन येतात, तीन खुर्च्या प्रत्येक दिवसाला बनवतात. आता काय म्हणतील, जर दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, ते काम म्हटलेलं आहे बरं का. इथे असं पण म्हणू शकता की त्याच्यात दीडपट काम, पण ते काम आहे म्हणजे किती काम आहे की आपण पहिले किती काम केलं आहे, अठरा खुर्च्या बनवायचं, तर अठरा खुर्च्या बनवायच्या आहेत आणि प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतात, दोघं जर मिळून काम करत असतील तर खुर्च्या प्रत्येक दिवसाला.
तर यांना किती दिवस लागतील? तीन खुर्च्या जर प्रत्येक दिवशी बनवल्या आणि अठरा खुर्च्या बनवायच्या असतील तर अठरा एका अठरा सैंत्रिक अठरा म्हणजे सहा दिवस एवढा वेळ त्यांना लागणार आहे. तर ही जी मेथड आहे ह्याला इफिशियन्सी मेथड असं म्हणतात. या शॉर्ट ट्रिकसाठी कितीही फिरून विचारलं तर अशा टाईपचे गणितं तुम्हाला सहज सुटतील. हा तर इझी लेवलचा आहे, ह्याच्यामध्ये काही दिवसाआधी सोडून गेला, काही दिवसानंतर सोडून गेला, अशा टाईपचे सुद्धा गणितं येतील. तर इफिशियन्सी मेथडने तुम्हाला खूप इझी लेवलने समजेल. तर फुल चॅप्टर वाईज जर तुम्हाला काळकामचा व्हिडिओ हवा असेल तर तोही इथे अवेलेबल आहे, मात्र एकोणसाठ रुपयामध्ये. फक्त एकच चॅप्टर नाही आहे, तर जेवढे मी चॅप्टर बनवलेले आहेत आत्तापर्यंत ते सर्व चॅप्टर तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आमच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल राहतील. आणि जे माझे काही गणितं आहेत जुनेवाले, तर त्यावेळेस माझ्याकडे एवढीशी स्क्रीन होती, छोटीवाली स्क्रीन, तर त्यामध्ये बऱ्यापैकी खूप जास्त घाण हँडरायटिंग आणि खूप खाडाखोड गिचडमिचड झालेली आहे. तर ते आता मी रिव्हाइज करत आहेत प्रत्येक सगळे गणितं. आणि जे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ते बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. त्यावेळेस माझ्याकडे मी नवीन टॅब घेऊन त्याच्यावरती शूटिंग केलेली आहे. तर जे आता व्हिडिओची क्वालिटी तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी चांगल्या लेव्हलला मी इथे रिप्रेझेंट करत आहे आणि तुम्हाला हे गणितं समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर आजच तुम्ही जर ह्याचा फायदा घेतला तर तुम्हाला जास्त बेनिफिट होईल, कारण की ही लिमिटेड सीट्स आहेत. त्यानंतर त्यानंतर मी ह्याची फीस सिक्स नाईंटी नाईनच्या आसपास करण्याचा विचारात आहे. तर तुम्ही आजच हा व्हिडिओ आमच्या चॅनलला जॉईन करून ह्या संधीचा फायदा घ्या. तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा. धन्यवाद.